नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज, मोठी बातमी. अंगणवाडी सेविका मदतनीसांना मिळणार 1 लाख रुपये, जाणून घ्या फायदा काय, सविस्तर माहिती. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी एक रकमी लाभ योजना मंजूर करण्यात आली आहे. या योजनेमुळे 1 एप्रिल 2022 पासून सेवानिवृत्त, राजीनामा, मृत्यू आणि सेवेतून काढून टाकण्यात आलेल्या अंदाजे 5605 कर्मचाऱ्यांना लाभ मिळेल. अंगणवाडी सेविकांना प्रत्येकी 1 लाख रुपये आणि मिनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीसांना प्रत्येकी 75,000 रुपयापर्यंत लाभ मिळेल, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युइटी लागू करण्यासंदर्भात धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीसाठी ही योजना लागू राहील. या योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. हा लाभ देताना शासन निर्णय 30 एप्रिल 2024मध्ये नमूद केलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासनाद्वारे देण्यात येणार आहे. या योजनेसाठी येणाऱ्या खर्चासही मंजुरी देण्यात आली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युइटी लागू करण्याबाबतचा धोरणात्मक निर्णय भविष्यात घेतल्यास त्या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक रकमी लाभाची योजना बंद करण्यात येईल, असेही मंत्री तटकरे यांनी सांगितले. आशा सेविकांच्या मागण्याबाबत शासन सकारात्मक. दरम्यान मुंबईतील आझाद मैदान येथे विविध मागण्यांसाठी आंदोलन करणाऱ्या आशा सेविकांच्या मागण्याबाबत शासन सकारात्मक असल्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितले. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी विधानसभेत याबाबतचा मुद्दा उपस्थित केला होता. त्याला उत्तर देताना उपमुख्यमंत्री पवार म्हणाले की, शासन आशा सेविकांच्या मागण्याबाबत सकारात्मक आहे. आंदोलकांनी सहकार्याची भूमिका घ्यावी असे आवाहनही त्यांनी केले. चर्चा करून आशा सेविकांचे प्रश्न सोडवले जातील, असेही उपमुख्यमंत्री पवार यांनी सांगितले.